केलं रे दादा, या केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं लय वाईट केलं रे दादा. सगळे शेतकरी मारले रे दादा.
देश का किसान अमर रहे. अमर रहे, अमर रहे. देश का किसान अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
देश का किसान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
देश का किसान अमर रहे.
केंद्र शासनाच्या विरोधात आज चांदवडला प्रहार संघटनेकडून मोठे आंदोलन करण्यात आले. आज एकीकडे देशात नववर्षाचे स्वागत सुरू असताना दुसरीकडे मात्र केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे आणि याचा उद्रेक म्हणून आज नाशिकच्या चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी केंद्र सरकारच्या निषेधार्थ अंत्ययात्रा शेतकऱ्यांची प्रतिकात्मक काढलेली आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी आज एक कांदा उत्पादन शेतकऱ्याचे मरण सुद्धा अशा पद्धतीनं दाखवण्यात आलेलं आहे.
मग तो रक्षण करील माझे, तुम्ही संत सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे कृपेचे सागर, मग तो रक्षण करील.
गणेशला पुढं बोलव, गणेशला पुढं बोलव, गणेशला पुढं बोलव.
सांगा देवा.
कांद्याच्या माळा त्याच्या गळ्यात घालून हे सर्व जे आहेत केंद्र सरकारचा एक प्रकारे निषेध करत आहेत. आज चांदवड शासकीय विश्रामगृह येथून शेतकऱ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून पुढे उपविभागीय कार्यालय चांदवड या ठिकाणी अग्निडाग देऊन केंद्र शासनाचा निषेध करण्यात आला.
खर तर सरकार काय चूक केली आम्ही, सरकार काय चूक केली आम्ही, कशाची दिली सजा? आणि आमचा जगाचा अन्नदाता शेतकरी राजाच आज होतोय वजा, शेतकरी राजाच आज होतोय वजा. खर तर इथं आज एखादा नेता मेला असता तर इथं लाखोची गर्दी उभी राहिली असती. इथं एखादा नेता मेला, एखादा डॉक्टर, वकील, एखादा नामांकित माणूस मेला असता तर इथं लाखोची गर्दी झाली असती. पण इथं शेतकरी मारलाय तर आपण शेतकरीच या ठिकाणी उपस्थित राहत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे बांधवांनो. खर तर आज लासलगाव मार्केट कमिटी असेल, चांदवड बाजार समिती असेल, इथं आज 2000 रुपये कांदा गेला म्हणून करोडो शेतकऱ्यांनी आज स्टेटस ठेवले, पण आमचा कांदा 4000 आता 2000 वर आलाच कसा, हा प्रश्न उभा करणारा शेतकऱ्याची पोरं आता प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनी आता क्रांतिकारी बनायला पाहिजे. आणि शेतकऱ्याची पोरं ज्या ज्यावेळी क्रांतिकारी बनती ना, त्यावेळेस आमच्या पुढे एक निर्यात बंदीचे हत्यार आम्हाला कुठंच काही वाटणार नाहीये. खर तर शेतकरी राजा आणि आमची निर्यात बंदी, केंद्र सरकारनं निर्यात बंदी करून काय साधलं असेल तर आमच्या शेतकऱ्यावर, आमच्या शेतकऱ्यांचे कित्येक स्वप्न आज मातीस मिळाले आणि शेतकऱ्याचे सगळे स्वप्न मातीस मिळून आज शेतकरी पूर्ण देशोधडीला लागला आहे. बांधवांनो, आज अयोध्येमध्ये करोडो रुपयाचं राम मंदिर बांधत आहे, तर माझं एक सांगणं आहे की हे रामअल्ला, हे रामलल्ला, या मंदिरापासून, रामअल्ला या मंदिरापासून या शेतकऱ्यांच्या पुढाऱ्यांना मतच मत मिळू दे आणि रामअल्ला आमचं शेतकऱ्याचं दुखणं आता तुला तरी कळू दे, अरे आता तुला तरी कळू दे. या लक्षात ठेवा, या शेतकऱ्याच्या सरणामधून निघणारा प्रत्येक ज्वाला दिसतात ना, या शेतकऱ्याच्या सरणामधून प्रत्येक निघणारा ज्वाला, हे शेतकऱ्याचं सरण. सरकार हो, तुमचं अधपतन सुरू झालंय आणि या सरकारचं मरण आपल्याला येणाऱ्या काळात आता घडवायचं आहे. त्यामुळे आता एकच सांगतो, कवी इंद्रजित भालेराव एका कवितेत म्हणतात की शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, झालं गेलं सगळं आता मातीमध्ये विक, ज्यांना निवडून दिलं त्याला पाडायला शिक, ज्यांना निवडून दिलं त्यांना पाडायला शिक. शेतकऱ्याच्या पोरांनी आता पाडायला शिकलं पाहिजे. आणि आता एक सर्व सरकारने, केंद्र सरकारने एक लक्षात घ्यावा, खरं तर एक सरकार, या सरकारला आमचं सांगणं आहे की शेतकऱ्याला सरकार खरं तर ओ क्या पुढील मध्ये शेतकऱ्याला जर अच्छे दिन आले नाही तर याद राखा. एवढंच बोलतो आणि या बळीराजाला, देशाच्या अन्नदात्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रतिकात्मक अंत्ययात्रा ही काढली होती, कशासाठी काढण्यात आली होती?
एका रात्रीत शेतकऱ्याचं किती नुकसान होतं, त्याला स्वतःला मरण पत्करावं लागतं, इतकं नुकसान होतं आणि तो मरतो पण ते दिसत नाही. त्याचं ते मरण तुमच्या एका निर्णयामुळं झालं, तुमच्या एका गाफीलपणाच्या चुकीमुळं झालं आणि ते मरण दिसलं पाहिजे, ज्यांच्यामुळं झालं त्यांच्या दारात ते गेलं पाहिजे, यासाठीचा हा प्रतिकात्मक प्रामाणिक प्रयत्न आहे. सुना है दिल्ली को मराठी समझ में नहीं आती है. मोदी जी, आपको हमारी गुजारिश है, आप मत आइए महाराष्ट्र में, मत आइए. महाराष्ट्र के किसान को आप मारने मारने पे उतरे हैं, उसको मरने पे छोड़ दिया है, फिर आप क्यों आ रहे हैं? क्योंकि अब हमें घिन आ रही है इस सरकार से. क्या हम सरकार का हिस्सा नहीं है? क्या हम इस देश के नागरिक नहीं है? अगर है तो क्यों हमें सस्ते में जीना पड़ रहा है? सब चीज़ें महंगी है, सब चीज़ें महंगी है. संसार में रोज दर रोज लगने वाली जो चीज़ें हैं वो सब महंगी है. क्यों हमारे जो किसान भाइयों के उपज है, उसको क्यों सस्ते में लेना चाहते हैं? हमें ना शिक्षा सस्ते में मिलती है, ना कोई आरोग्य सस्ते में मिलता है, कुछ भी सस्ते में नहीं मिलता है. फिर हमारी प्याज आपको क्यों सस्ते में लगती है? 30 रुपया बहुत बड़ा रेट है. अगर 30 रुपया बहुत बड़ा रेट है तो सुनिए, 30 रुपये में कुछ भी नहीं मिलता, कुछ भी नहीं. फिर हम 10 रुपये में प्याज क्यों बेचें? आपके इस नाफेड के डिसीजन की वजह से नाफेड में 38 रुपये में प्याज खरीदना शुरू किया. 8 दिन में नाफेड आज 15 रुपये में प्याज खरीद रहे हैं. 15 में क्या मिलता है देश में? बोलिए, क्या मिलता है? क्या प्याज इसेंशियल है, जीवन आवश्यक है? नहीं है. फिर भी उसको आप 15 रुपए में बेचने में क्यों हमें यहाँ पर मजबूर कर रहे हो? ये मजबूरी अच्छी नहीं है, सिर्फ आपकी एक गलती है. इसकी वजह से हम किसान किसान नहीं रहना चाहते हैं. कुछ तो भी अलग हम करेंगे, क्या करेंगे पता नहीं, लेकिन हमारा जिसमें ट्रेनिंग है वो खाली खेती का है, किसानी का है. हम वहाँ के अच्छे बलि राजा है, फिर हमें क्यों बलि दिया जा रहा है? फिर सिर्फ आपकी वजह से दिया रहा है. ही जी प्रेत यात्रा होती ना, हे मुद्दाम हिंदीत बोलावं लागलं तोडक्या मोडक्या, कारण दिल्लीला समजतच नाही आहे आमच्या वेदना काय. त्या दिल्लीला समजावणाऱ्यांचे तोंड बांधलं गेली आहेत, त्यांनी मूग गिळून बसलेली आहेत. म्हणून आम्हाला ह्या वेदना सांगायला लागलं. ना कुठली बँक थांबत आहे, ना कुठलं फायनान्स थांबत आहे. रोज घरापर्यंत येतं आम्हाला चोर ठरवत आहे, रोज घरापर्यंत येतं आहे आम्हाला त्या ठिकाणी लाचार करते, समाजातल्या प्रतिष्ठा धुळीत मिळवते, आमच्या दारावर नोटिसा चिटकावून जाते. मग आमचं झालेल्या नुकसानाची नोटीस आम्ही कोणाच्या दारावर चिटकवायची? म्हणून हे प्रांत कार्यालय तुमचं आणि आमचं समन्वयाचं साधन आहे. आम्ही प्रांत कार्यालयावर एक प्रकारची ही नोटीस चिटकवतोय. कृपया विनंती आहे सरकारांना, आमचं झालेलं नुकसान भरून द्या. 2000 कोटी रुपये 17 दिवसात आमचं नुकसान झालेलं आहे. प्रचंड कांदा देशाला पुरवणाऱ्या या जिल्ह्याला एवढं दुर्लक्षित ठेवू नका ना. हा जिल्हा जगभरामध्ये तुमच्यासाठी समाधानकारक उत्पन्न देऊन परकीय चलनसुद्धा देतो. 30 लाख लोक बेरोजगार झाली आहेत फक्त शेतीच्या बाहेरची, जो मुंबईपर्यंत पोर्ट जातो तिथं 30 लाख लोक बेरोजगार झाली. एवढा मोठा प्रचंड व्यवसाय हा तुम्ही धुळीस का मिळवतात? हा प्रश्न या निमित्तानं आहे. एका रात्रीत 800 कोटी आणि 17 दिवसात 1200 कोटी असे 2000 कोटी तुमच्याकडे आमचं घेणं आहे. ते 2000 कोटी ठेवा आणि मग नाशकात पाय ठेवा, ही विनंती.
Lokmanya 24 तास न्यूज संपादकीय विभाग.